सोयगाव तालुक्यातील मौजे शिंदोळ या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत एक आगळी वेगळी उपक्रमशील सभा पार पडली आहे. या कार्यक्रमात गावातील एकूण 18 पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना शासनमान्य UDID ओळखपत्रांचे मोफत वितरण करण्यात आलंय. त्याचबरोबर ग्रामपंचायत कार्यालयानं दिव्यांग बांधवांसाठी राखीव 5% निधीतून भेटवस्तूंचं वाटप देखील करण्यात आलं. कार्यक्रमाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांचा सन्मान करून त्यांच्या हक्काचा आदर गावानं जपलाय. विशेष म्हणजे दिव्यांग लाभार्थी योगेश पद्माकर जागले यांना ग्रामसभेनं त्यांच्या उदरनिर्वाहासाठी व्यवसाय सुरू करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याचा ठराव एकमतानं मंजूर केला. या ठरावानुसार त्यांच्या झेरॉक्स आणि ऑनलाईन सेवा केंद्राचे उद्घाटन करण्यात आलंय. यावेळेस सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानामुळे शिंदोळ गाव विकासाच्या नव्या दिशेनं वाटचाल करत असून सामूहिक सहभाग आणि सामाजिक संवेदनशीलतेच्या माध्यमातून गाव समृद्ध आणि आत्मनिर्भर बनविण्याच्या मार्गावर आहे. याचवेळी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला मैदानासाठी ग्रामनिधी आणि देणगीच्या माध्यमातून मदत करण्याचं ग्रामपंचायत कार्यालय आणि शालेय समितीच्या गावकऱ्यांना आवाहन केलेलं आहे. शिंदोळ ग्रामपंचायतीचा हा सामाजिक आणि विकासाभिमुख उपक्रम आजूबाजूच्या गावांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. अशीच प्रेरणादायी आणि सकारात्मक बातमी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा दैनिक झुंजार जनता लाईव्हला. जनतेचा आवाज, जनतेसाठी सदैव झुंजार. झुंजार जनता लाईव्हसाठी दिलीप मोरे, सोयगाव.
ZUNJAR JANTA NEWS, not just talk but talk of Patla.